मुंबईमध्ये गेल्या तीन चार महिन्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धम्म दीक्षा समारोह समिती यांच्या वतीने आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचं नियोजन केलेलं आहे, केलं जात आहे. मुंबईच्या महालक्ष्मी येथील रेसकोर्स मैदानावर हा कार्यक्रम सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी तीन वाजता हा कार्यक्रम सुरू होईल. परंतु त्याच्यापूर्वी उद्या शुक्रवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भिक्खू संघाची धम्मगुरूची विश्व शांती रॅली की जगामध्ये मानवता, समता, बंधुभाव आणि शांती ही निरंतर प्रस्थापित व्हावी यासाठी ही आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद घेतली जात आहे. तर त्याची सुरुवात आंबेडकर मैदान वरळी येथे जो बुद्ध विहार आहे, ज्या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बोधिवृक्ष रोपित केलेला आहे, मोठी ऐतिहासिक अशी ती जागा आहे, तिथे बुद्धविहार पण बांधलेलं आहे. तर या बुद्धविहारातून वरळीच्या भिक्खू संघाची रॅली, उपासक उपासिका हे सर्व मिळून ती रॅली सुरुवात होणार आहे उद्या पंधरा डिसेंबरला सकाळी साडेनऊ वाजता. तर सर्व आमचे पूज्य भिक्षुगण जे मुंबई शहरामध्ये राहतात, कल्याण, ठाणे, संपूर्ण मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरात आणि महाराष्ट्रात, या सर्व पूज्य भिक्षुगणांना निवेदन आहे की त्यांनी उद्या साडेनऊ वाजेपर्यंत वरळी बी डी बी डी डी चाळ येथील आंबेडकर मैदानातील बुद्ध विहारामध्ये उपस्थित राहावं. तिथून ह्या रॅलीची सुरुवात होईल आणि त्यासाठी उपासक उपासिकांनी शुभ्र वस्त्र परिधान करावे आणि या रॅलीत सहभागी व्हावं. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी भारत देशासाठी, तुम्हा आम्हा सर्वांसाठी फार मोठे कष्ट घेतले, धम्म देऊन फार आपल्यावर आपल्यावर उपकार केलेला आहे आणि म्हणून आपल्या सर्व लोकांना आमची विनंती आहे की आपण बाबासाहेबांच्या ऋणामध्ये आहोत, बाबासाहेबांमुळे सर्व आपल्याला लाभलेलं आहे, मिळत आहे. त्याची आठवण करून आपलं कर्तव्य जाणून की मला या शांती रॅलीमध्ये आणि आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेमध्ये मला सहभागी व्हायचे आहे, मला योगदान द्यायचे आहे, असा आपण सर्वांनी एक धम्मसेवक म्हणून संकल्प करावा आणि या महत्त्वपूर्ण रॅलीमध्ये उपस्थित राहावं. तशी ही जी समिती आहे, या समितीचे प्रमुख मार्गदर्शक आणि अध्यक्ष आदरणीय माननीय रामदासजी आठवले साहेब आहेत, जे भारत सरकारचे केंद्रीय राज्यमंत्री आहेत आणि समाजाच्या उत्थानासाठी, गोरगरिबांच्या आणि सर्व लोकांच्या उत्थानासाठी निरंतर त्यांची धावपळ असते. बाबासाहेबांच्याच प्रेरणेतून ते सामाजिक धार्मिक कार्य मोठ्या जोमाने करत असतात, तर ते या ठिकाणी आहेत. तसेच वरळी येथील येथील जो आंबेडकर मैदान आहे, तिथे जो बुद्धविहार आहे त्याची काळजी घेणारे सतीश चव्हाण, आयुष्मान खरात, आयुष्मान संजय पवार, आयुष्मान अमोल निकाळजे, ॲडव्होकेट अजय भोसले आणि सर्व वरळीमधील उपासक उपासिका, सर्व तरुण मंडळ, महिला मंडळ सर्वांनी सहकार्य करून उद्याच्या रॅलीला एक चांगल्यात चांगलं आपल्याला घडवायचं आहे, न्यायचं आहे. सेंट्रल कमिटीमध्ये काम करणारे आयुष्मान अविनाशजी महातेकर, अविनाश कांबळे, पद्मश्री कल्पनाताई सरोज, मंत्रालयामध्ये संघटनेचं काम करणारे भारत आयुष्मान भारत वानखेडे, त्याचप्रमाणे सिद्धार्थ कासारे, घनश्याम चिरणकर, नागसेन कांबळे, रवी गरुड आणि अनेक अशी सहकार्य करणारी सर्व जी मंडळी आहे त्या सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि सर्वांनी उद्या या शांती रॅलीमध्ये वरळीच्या बुद्धविहारापासून तर आपण रेसकोर्स मैदानापर्यंत, महालक्ष्मीपर्यंत पायी जाणार आहोत. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि आपलं सर्वांचं आपलं कर्तव्य जाणून बाबासाहेबांच्या या स्वप्नाला साकार करण्यासाठी मी काय योगदा योगदान देऊ शकतो, मी काय करू शकतो, अशा पद्धतीचा भाव मनात निर्माण करून आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि या रॅलीमध्ये सहभागी व्हावे.
सर्व भिक्षू मंडळींनी, भिक्षू संघाने साडेनऊ वाजता वरळीच्या बुद्ध विहारात आपल्याला उपस्थित राहायचे आहे आणि तिथून रॅली सुरू होईल. आपलं सर्वांचं मंगल हो. या क्लिपला आपण शेअर करा मित्रमंडळीमध्ये, आपल्या ग्रुपवर जिकडे तिकडे शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांनी या धम्म परिषदेला, आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेला यशस्वी करा, हीच अपेक्षा, हीच मंगलकामना. सर्वांचे मी अभिनंदन करतो. सर्वांना सुख शांती लाभो, सर्वांचं मंगल हो. साधू साधू साधू.